पत्नीला पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीत जाताना पाहून पतीने केला रस्त्यातच राडा. व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल. बीड शहरातील बसस्थानकाच्या पाठीमागील रस्त्यावर एका व्यक्तीने आपली पत्नी एका पोलीस अधिकाऱ्यासोबत चारचाकी वाहनात जात असल्याचे पाहून रस्त्यातच गाडीसमोर आडवं जात आरडाओरड सुरू केली. यात काही वेळ कोणाला काहीही प्रकार कळत नव्हता. मात्र ज्या वेळेस पती मोठ्यानं ओरडून पत्नीला म्हणाला, "तू अगोदर मला डिवोर्स दे, नंतर कोणासोबत हिंडायचंय त्याच्यासोबत हिंड." यानंतर हा प्रकार नागरिकांच्या लक्षात आला. पतीला सोडून महिला पोलीस अधिकारी असलेल्या दुसऱ्याच पुरुषासोबत फिरत असल्याचा हा एकंदरीत प्रकार पुढे आला. ही सगळी गर्दी पाहून स्थानिक वाहतूक पोलिसांनी गाडीतून जाणाऱ्या महिलेसह पोलीस अधिकाऱ्याला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेले. मात्र हा गोंधळ बराच वेळ सुरू असल्याने परिसरात मोठी गर्दी झाली होती. या प्रकाराची सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये चर्चाही होत आहे.
हो, काढताय काढताय.
अरे, डायरेक्ट गाडी अंगावर घालतो ते.
हो, काढताय काढताय.
अरे, डायरेक्ट गाडी अंगावर घालतो ते.
हो, काढताय काढताय.
अरे, डायरेक्ट गाडी अंगावर घालतो ते.